नमस्कार, मी विश्वनाथ जयवंत पवार. परवा मी आपलं पशुखाद्य सुरक्षित आहे का म्हणून एक व्हिडिओ टाकला होता, त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. बऱ्याच जणांची अशी मागणी आली आहे, साहेब मग हे ओळखायचं कसं, इलिगल गोष्टी ह्या ज्या आहेत आपण जनावरांना घालतो हे ओळखायचं कसं. तर एक छोटीशी ट्रिक तुम्हाला दाखवतो. जे भेसळयुक्त आट्टा आणि आपला प्युअर गव्हाचा आट्टा हे कसं ओळखायचं. पाणी घ्या दोन वाट्या, एकदम सफेद दिसलं पाहिजे अशा त्या वाट्या घ्या. पहिल्यांदा आपण काय करू, जे प्युअर आहे ते एक दोन चमचा टाकू आपण प्युअर गव्हाचं पीठ, आणि जे भेसळयुक्त आट्टा आहे तोही टाकू सेम त्याच बाउलमध्ये. थोड्याच वेळात तुम्हाला ती रिॲक्शन बघायला मिळेल. इथे दाखव, हे प्युअर गव्हाचं पीठ आहे आणि हा भेसळयुक्त आटा आहे. हे प्युअर गव्हाचं पीठ आहे आणि हा भेसळयुक्त आटा आहे. तर ह्या दोघांचं साम्य आता आपण बघूया. याला असा तवंग येतो, भेसळयुक्तला तवंग येऊन हा पूर्ण जो हा आटा आहे हा तळाला जाऊन बसतो आणि हा प्युअर आहे ह्याच्या शाईनवरूनच तुमच्या लक्षात येते. हा अगदी अंतराळीच राहतो, त्याला भरपूर वेळ लागतो कारण त्यात ग्लुटीनची मात्रा जास्त असते प्युअर. आणि हा भेसळयुक्त तुम्ही बघा, ती कॅल्साइट पावडर जी वापरली जाते ती पूर्ण तळाला नेते त्याला, कारण त्याचं वजन सिमेंट एवढं जाड असतंय, पूर्ण तो आट्टा तळाला घेऊन जाणार. ते दोन्ही एकाच वेळी आपण चालू केलं होतं. याच्या खाली भेसळयुक्त आट्याच्या खाली पाण्याच्या खाली संपूर्ण ते जाते. हा आपला प्युअर आटा हा अगदी तसाच आहे आणि याचा तवंग घेऊन हा हळूहळू हळूहळू खाली चालला. भेसळयुक्त गव्हाचा प्युअर आटा.
साधी सोपी गोष्ट आहे, सामान्य शेतकऱ्याला लगेच समजतंय. भेसळयुक्तची पूर्ण पावडर वर खाली वजन घेऊन गेलेले आहे आट्टा त्यांचा, चिमटभर राहिले फक्त. आणि हा आपला प्युअर आट्टा गव्हाचा. आणि हा भेसळयुक्त, याच्या खाली पूर्ण ते जमा झालेला आहे. प्युअर आटा, भेसळयुक्त आटा. आता संपूर्ण आपल्याला समजलेलं आहे. धन्यवाद.